करणारे असंख्य मायबाप पोशिंदे आणि साहेबांची साथ कधीही न सोडणारे कट्टर कार्यकर्ते. साहेब, हे कार्यकर्ते तुमचे आहेत. साहेब, हे कार्यकर्ते तुम्हाला राजी करण्यासाठी इथं आले. साहेब, आज सगळेजण तुम्हाला उभं राहा, उभं राहा म्हणतात, पण साहेब, तुम्ही सतत कार्यकर्त्यांना सांगता, मी सांगतो, मी पाहतो. पण साहेब, येणाऱ्या काळात आताही भगवानराव कावळे म्हणले की साहेब, जर तुम्ही उभं राहिले नाही तर याच्यातल्या 25% कार्यकर्त्यांना हार्ट अटॅक येईल. ही गोष्ट खरी आहे साहेब. आज मतदारसंघात तुम्ही बघा, आज साहेब, हा मतदारसंघातील हा एवढा माणूस, ही एवढी पब्लिक ही तुमच्यासाठी आली. आज एवढी सभा खरं तर कुठंच झाली नाही. ही सभा खऱ्या अर्थानं ही कार्यकर्ते तुमच्यासाठी आले, ही कार्यकर्ते तुमच्या भावनेसाठी आले, हे कार्यकर्ते तुम्हाला उभं करायसाठी आले. आज साहेब, बाप तिकडे शेतात राबतोय. आज साहेब, बाप तिकडे शेतात राबतोय, माय तिकडे शेतात निंदायली आणि मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला उभं करायला या मतदारसंघात इथं भाषण करतोय. म्हणजे साहेब, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. ही तिसरी पिढी माझी तुमच्या सोबत आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम आम्ही करतो. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पैलवानाची मी माझी दोन शब्द संपवतो. एका गावात एक पोरगा असतंय, पोरगा जरा आगाव असतंय, सगळं गाव त्या पोराला कटाळतंय, कोणासंग भांडण कर, कोणासंग काही कर. पण ते गाव जेव्हा त्या पोराला कटाळतंय, गावानं मिटिंग घेतली आणि गाव सांगतंय की या पोराला कुठेतरी आता गावाच्या बाहेर काढून दिलं पाहिजे, याचा काहीतरी बंदोबस्त लावला पाहिजे, नाहीतर हे आपल्याला जगू देणार नाही. गावानं मिटिंग केली, पोराला कोल्हापूरला तालमीत धाडण्यात आलं. तालमीत गेल्यावर पोरगा अजूनच पैलवान झाला, कुस्त्या खेळायला लागलं. आणि एक दिवस त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची साहेब गदा मिळवली. त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. गावातले सगळे म्हणले, आपल्या गावासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, या आपल्या गावातल्या मुलानं आपल्यासाठी ही महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. आणि म्हणून त्या पोराची गावात रॅली काढण्यात आली, त्या पोराचा सत्कार करण्यात आला. आता रॅली म्हणली का तिथं भाषण साहेब आले आणि म्हणून त्या मुलासाठी तिथं भाषणं ठेवण्यात आले. गावातील सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची भाषणं त्या ठिकाणी झाली आणि शेवटी त्याच्यात एक जण म्हणला की आपली सगळ्याची भाषणं झाली, आता या पैलवानाला बोलू द्या. आता काय तर म्हणले, नका, त्याला बोला येत नाही. नाही म्हणले, त्याला बोलू द्या. त्याच्या हातात माईक दिला, त्यानं माईक घेतला आणि सांगितलं, मला काही बोलता येत नाही, मी आयुष्यात महाराष्ट्र केसरीची गदा मी त्या ठिकाणी मिळवली, पण आता माझी एकच इच्छा आहे शेवटची, की ज्या वस्तादानं मला घडवलंय त्या वस्तादाला मला एकदा पाडायचंय. सगळेजण म्हणले, अरे नको, अरे हे नको म्हणले, हे काय कामाचं नाही. नाही नाही म्हणला, मला एकदा खेळायची काही हो द्या, जे होईल ते होईल, मला एकदा खेळायची म्हणला. आणि म्हणून उद्या सकाळी गावकऱ्यांनी ठरवलं, वस्ताद साहेब जरा आता वस्ताद वस्ताद वस्तादच असतो, पण वस्ताद जरा उतरत्या वयाला लागला होता. आणि ठरल्याप्रमाणे कुस्ती झाली साहेब. आखाडे सगळे रंगले, सकाळी सगळ्या गावात जल्लोष झाला, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती. आणि म्हणून उद्याची कुस्ती झाली साहेब. वस्ताद तुमच्यासारखा जरा रंगलेला होता, मुरलेला होता. वस्ताद म्हणला, याच्याकडे पाहून द्या जरसं. आणि म्हणून त्या वस्तादानं साहेब कुस्ती धरली. वस्तादानं कुस्ती धरली, जराशी कुस्ती खेळू दिली, कुस्ती रंगली, कुस्ती रंगली. त्या वस्तादाने एक डाव टाकला आणि त्या डावात त्या कुस्त्याला मातीमोल करण्याचं काम त्या वस्तादाने केलं. शेवटी कुस्ती जिंकल्यावर तो पैलवान साहेब म्हणाला, पैलवान म्हणाला, अहो तुम्ही तुमच्यासारखा वस्ताद मी कुठंच पाहिला नाही, तुम्ही असं का केलं? तुम्ही मला सगळे डाव शिकवले, पण तुम्ही मला हा डाव का शिकवला नाही? तेव्हा त्या वस्तादानं दिलेलं उत्तर, तेव्हा त्या वस्तादानं दिलेलं उत्तर, मायबाप हो, आपल्या सगळ्यांना घरी घेऊन जायचंय. आणि आता साहेब उमेदवार नाहीत, आता आपण उमेदवार आहेत. आणि आपल्याला मनात ठेवून काम करायचंय. तेव्हा ते वस्ताद, त्या वस्तादाने सांगितलं, तुझी कोणती जात आहे हे मला माहित आहे, तुझी जात एक दिवस फिरणार हे मला माहित होतं, म्हणून हे डाव मी ठेवला होता, कारण मला हा डाव आज या फिरायचा होता, म्हणून मी हा डाव ठेवलाय. आणि दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वात तो डाव आज आपल्या पुढे आहे आणि साहेब तो डाव नक्कीच टाकतील आणि येणाऱ्या काळात या विद्यमान आमदाराला साहेब मातीमोल केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच आशावाद तुमच्या समोर मी या ठिकाणी ठेवतो. खरं तर साहेबांबद्दल एक शेर शेवटीचा सांगतो की कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है. यहाँ से चला हूं मैं नई मंजिल की तरफ, अभी जो पूरा किया वो एक पन्ना था, अभी विधानसभा में पूरी किताब बाकी है. धन्यवाद. रामकृष्ण हरी.